आहे. पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न एवढ्या मोठ्या रकमेची दहीहंडी आपण साजरी करतोय आणि ही दहीहंडी उद्या शनिवार दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी आपल्या कुडाळ एस टी डेपोच्या भव्य मैदानावर मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. आणि या निमित्ताने आज या ठिकाणी ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती असेल, आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री आणि खासदार सन्माननीय नारायणराव राणेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि कुडाळ मालवण विधानसभेचे निवडणूक प्रमुख माजी खासदार सन्माननीय निलेशजी राणेसाहेब यांच्या संकल्पनेतून गेल्या वर्षीपासून कुडाळमध्ये भव्य दहीहंडी महोत्सव आपण आयोजित करत आहोत. यंदाच्या दहीहंडी महोत्सवात थोडंसं एक वेगळी संवेदनशील अशी झालर आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, काही दिवसापूर्वी मालवणमध्ये एक दुर्दैवी घटना घडली होती आणि त्या पार्श्वभूमीवर या दहीहंडीमध्ये सन्माननीय राणेसाहेबांनी दिलेल्या सूचनेनुसार आणि सन्माननीय निलेश राणेसाहेब यांनी दिलेल्या सूचनेनुसार ही दहीहंडी महोत्सव हा सांस्कृतिक कार्यक्रम असल्यामुळे आणि आपल्या आपली परंपरा आहे, आपली धार्मिक रूढ आहे, त्यामुळे हा दहीहंडी उत्सव आम्ही साजरा करणार आहोत. परंतु हा करत असताना आपण या संवेदनशील पार्श्वभूमीवर जरी बॉलिवूडचे नामांकित कलाकार या कार्यक्रमात सहभागी असतील, जगप्रसिद्ध संगीतकार, जगप्रसिद्ध नृत्यकार या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार असतील किंवा त्यांना निमंत्रण दिलेलं असेल, त्यांना या ठिकाणी बोलावलं असेल, तरी देखील हा कार्यक्रम आपण या सगळ्या संवेदनशील जिल्ह्यातील संवेदनशील पार्श्वभूमीवर आपण अतिशय साध्या पद्धतीने आणि सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून, धार्मिक कार्यक्रम म्हणून साजरा करणार आहोत. या कार्यक्रमामध्ये कोणत्याही प्रकारचा बॉलिवूडचा कार्यक्रम, हिंदी नाच गाणी, सिनेसृष्टीतील कलाकार यामध्ये सहभागी होणार आहेत. त्यामध्ये उर्वशी रौतेला ही इंडियन ॲक्ट्रेस आहे, मिस युनिव्हर्स आहे. अंकुश चौधरी आहे, मराठी सिने अभिनेता आहे, ख्यातनाम आपल्या सगळ्यांना माहिती असेल. सई ताम्हणकर आहे, मराठी अभिनेत्री आहे आणि अनेक महाराष्ट्र स्टेट फिल्मफेअर अवॉर्ड तिने मिळवलेले आहेत, फिल्मफेअर अवॉर्ड मिळवलेले आहेत. त्याचप्रमाणे समीर चौगुले आहे, हास्य जत्रा फेम. प्रियदर्शिनी इंदुलकर आहे, मराठी अभिनेत्री आहे, महाराष्ट्राची हास्य जत्रा या ह्याच्यातली ती कलाकार आहे. त्याचप्रमाणे गौरव मोरे मराठी विनोदी अभिनेता आहे, महाराष्ट्राच्या हास्यजत्रामध्ये अतिशय चांगलं काम करतो. अशा अनेक नामवंत कलाकार, ही काही प्रमुख नावं सांगितली, या कार्यक्रमामध्ये सहभागी होतील. त्याचप्रमाणे या कार्यक्रमामध्ये काही संगीत कार्यक्रम देखील असतील. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे देशभक्तीपर आणि सांस्कृतिक अशा प्रकारचीच गाणी त्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी सादर करणार आहोत. त्याचबरोबर या कार्यक्रमामध्ये आतापर्यंत जवळपास अठ्ठावीस संघांनी सहभाग दर्शवलेला आहे. हे संघ हे आपल्या कोकणातलेच आहेत, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी विशेषतः या भागातले जे संघ अतिशय चित्तथरारक अशा प्रकारचे त्या ठिकाणी मनोरे सात म सात थराचे आठ थराचे मनोरे त्या ठिकाणी रचणार आहेत. आणि हा कार्यक्रम उद्या संध्याकाळी चार वाजल्यापासून त्या ठिकाणी सुरू होईल आणि सन्मान निलेशजी राणेसाहेब यांची प्रमुख उपस्थिती पूर्ण वेळ या कार्यक्रमामध्ये असेल. त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते, शिवसेनेचे सर्व नेते या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत आणि हा कार्यक्रम अतिशय भव्य दिव्य असा होईल. आणि गेल्या वर्षीप्रमाणे या कार्यक्रमाला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व कलाप्रेमी असतील, सर्व रसिक असतील यांची फार मोठी उपस्थिती या ठिकाणी असणार आहे.